नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Atul sir only ह्या युट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज या सेशनमध्ये आपल्याला सहाय्यकारी क्रियापद ह्यांचा आज आपल्याला अभ्यास करायचा आहे. बघा, हा ग्रामॅटिकलच्या दृष्टिकोनातून खूप महत्वाचा पार्ट आहे. जसे की बघा, सहाय्यकारी क्रियापद ही तुमची किती दोन प्रकारची आहेत. बघा, पहिला प्रकार आहे याचा प्रायमरी primary auxiliaries. Okay, दुसरा प्रकार आहे त्याचा मॉडल्स Modals Auxiliaries. ओके, आता बघा, प्रायमरी मध्ये कुठले येतात? प्रायमरी मध्ये तुमचे am am is are, नंतर आहे was were, नंतर आहे have has आणि नंतर आहे हॅड, do, does आणि डीड, आणि शेवटी येतं तुमचं विल किंवा शॅल. आता ह्यांचा तर आपण अभ्यास केलेला आहे, बरोबर. आता मॉडल्स ऑक्झिलरीज म्हणजे काय? बघा, हे जे असे सहाय्यकारी क्रियापद आहेत की त्याच्यातनं तुम्ही तुमच्या भावना, अपेक्षा, जे काय म्हणजे वेदना, हे तुम्ही त्यातनं त्यातनं तुमच्या वाक्यातनं काय होतं की दर्शवलं जाऊ शकतं, तुमचं सामर्थ्य, राईट. तुम्ही कोणाला सल्ला देऊ शकता, राईट, कोणाची परमिशन घेऊ शकता, राईट. अशा ज्या काही गोष्टी आहेत ह्या त्या वाक्यातनं उद्भवतात. मग त्यावेळेस तुम्हाला काय करायचंय, हे मॉडल्स ऑक्झिलरीज वापरायचे. बघा, आज आपल्याला ह्यांचा अभ्यास नाही करायचा, आज आपल्याला ह्या मॉडेलचा अभ्यास करायचा आहे. जसं की बघा, पहिलं जे आहे तुमचं, तुम्हाला पहिलं मी सांगतो सगळं. पहिलं काय आहे बघा, कॅन, नंतर दुसरं आहे कुड, तिसरं आहे तुमचं काय, शुड. बघा, वळीने लिहून घ्या, S H O U L D should. Fourth आहे मस्ट, फिफ्थ आहे तुमचं वूड, नंतर सिक्स्थ आहे मे, बरोबर. सेव्हन्थ आहे तुमचं, सगळं लिहून देतो तुम्हाला. सेव्हन्थ आहे तुमचं लेट, एट आहे तुमचं let's, nine आहे तुमचं have to, ten आहे तुमचं हॅड टू, नंतर आहे तुमचं इलेव्हन्थ आहे तुमचं will have to. बघा, तुम्हाला नॉर्मली सांगताना कुठपर्यंत सांगितलं जातं, फक्त इथपर्यंत, एवढेच काय आहे तुमचे मॉडेल ऑक्झिलरीज आहेत, राईट. पण ह्याच्या पुढं पण आहेत, त्याच्यावर मी ऑलरेडी एक सेशन घेतलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे तुम्ही पाहून घ्या आणि वरती आय बटनमध्ये पण त्याची लिंक दिलेली आहे, पाहून घ्या, कारण की लेक्चर मोठं होऊन जाईल. ओके, हे काय तुमचे इथपासून ते इथपर्यंत हे पण तुमचे काय मॉडेल्स ऑक्झिलरीज आहेत, राईट. त्यातनं ना काही ना काहीतरी भाव उद्भवतात. जसं की बघा, आता can can काय दर्शवतं, कॅपॅसिटी, म्हणजे मी करू शकतो, जाऊ शकतो, हे की नाही. म्हणजे काय बघा, मराठीत सांगतो मी तुम्हाला. याचा अर्थ पहा काय होतो. कॅन म्हणजे काय? होऊ शकतं. कुठं? वर्तमान काळात. म्हणजे जसे की बघा, I can go म्हणजे सुरुवातीला सब्जेक्ट, नंतर कॅन आणि नंतर वर्बचं फर्स्ट फॉर्म. हे जेवढे सगळे आहेत ह्यांना तुम्हाला काय करायचं? वर्बचं फर्स्ट फॉर्म वापरायचं ह्याच्यानंतर. ओके, ह्यांच्यानंतर काय सगळ्यांना फर्स्ट फॉर्म. ओके, जसे की बघा, I can go, मी जाऊ शकतो. I can speak, मी बोलू शकतो. राईट. त्याच्यानंतर आहे काय? कुड. आता कुड हे काय? कॅनचं भूतकाळी रूप आहे. काय? पास्ट आहे. कशाचं? कॅनचं. राईट. मी करू शकतो, मी करू शकलो. I could do, मी करू शकलो. I could speak, मी बोलू शकलो. I could write, मी लिहू शकलो. त्यानंतर बघा शुड. आता शुड काय दर्शवतं बघा, सांगतो तुम्हाला. सजेशन आणि ऍडवाइस. काय? सजेशन आणि ऍडवाइस. बघा, आपल्याला ते बघायचं नाही, आपल्याला तो वाक्यरचनांवर फोकस करायचा आहे. बघा, I should go म्हणजे काय? मी गेलं पाहिजे. I should speak, मी बोललं पाहिजे किंवा मी बोलायला पाहिजे. त्याचं अजून एक वाक्यरचना होते, मी बोलायला हवं आहे. बघा कशाचं? शूडचं. काय? शूडचं तुम्ही दोन प्रकारे बनवू शकता. पहिला जो प्रकार आहे त्याचा बघा, लिहून घ्या, करायला पाहिजे. ओके, आणि दुसरा आहे करायला हवं आहे, आणि त्याचं निगेटिव्ह करताना नको आहे असं पण होतं, किंवा करायला नाही पाहिजे. बघा, हे आपल्याला माहिती नसतं, मग आपण गडबडून जातो. त्यानंतर बघा मस्ट. मस्ट कुठं? की तू हे केलंच पाहिजे, है की नाही? तू तिकडे गेलाच पाहिजे, तू इकडं आलाच पाहिजे. त्यावेळेस आपल्याला काय वापरायचंय? मस्ट. म्हणजे पहा, I must go, मी गेलंच पाहिजे किंवा मी जायलाच पाहिजे. बरोबर. तू सकाळी आठ वाजता आलाच पाहिजे, म्हणजे you must come at eight o'clock, म्हणजे तुम्ही सकाळी आठ वाजता आस म्हणजे आलेच पाहिजे. बघा, त्यानंतरचा आहे वूड. आता वूडचा वापर बघा दोन प्रकारे आहे. पहिला जो आहे भविष्यकाळाचा आहे आणि दुसरा आहे तो भूतकाळाचा आहे. इथं मी तुम्हाला सांगणार आहे तो भविष्यकाळाचा, म्हणजे निश्चितपणे मी करणारच, मी जाणारच, मी खाणारच. त्यावेळेस काय वापरायचं तुम्हाला? वूड, म्हणजे I would go, मी जाणारच. I would speak, मी बोलणारच. आता दुसरा जो वापर आहे त्या वूडचा, एक म्हणजे काय? जाणारच, म्हणजे निश्चित मी करणारच. आणि दुसरं जे आहे जात असे. बघा, लक्षात घ्या, क्रिया लक्षात घ्या. म्हणजे जी क्रिया तुमची भूतकाळात एकापेक्षा जास्त वेळा झालेली आहे पण तुम्ही आता करत नाही. जसे की बघा, तुम्ही म्हणता मी लहान असताना गावाकडे जात असे, पण आता जात आहे का? नाही. म्हणजे I would go to village, म्हणजे मी जात असे. अशा वेळेस पण तुम्ही काय वापरू शकता? वूड. त्याच्यानंतर आहे बघा मे. मे कुठं वापरलं जातं?
परमिशन घेताना, right, may I come in. नंतर ग्रॅमॅटिकली त्याचा अर्थ काय होतो, I may गो म्हणजे मी कदाचित जाईन, काय शक्यता. I may write मी कदाचित लिहीन. त्यानंतरच पहा लेट. आता लेटची बघा मी वरचं पुसतो म्हणजे मला व्यवस्थित समजवता येईल. बघा लेटची वाक्यरचना, तुम्हाला सुरुवातीला काय करायचंय, लेट घ्यायचंय आणि इथं तुम्हाला कर्त्याची द्वितीय घ्यायची, जसे की आय असेल तर त्याची द्वितीय मी आणि नंतर मग वर्ब. Let me speak म्हणजे मला बोलू द्या, let me write मला लिहू द्या. इथं तुम्ही कर्त्याची द्वितीय कुठली पण घेऊ शकता, जसं की बघा let him speak त्याला बोलू द्या, let them speak त्यांना बोलू द्या, let her write तिला लिहू द्या. ओके, इथं कर्त्याची द्वितीय तुम्हाला पाठ असली पाहिजे. आता लेट्स, लेट्सचं काय सुरुवातीलाच, पण त्याच्यानंतर डायरेक्टली वर्ब घ्यायचंय, म्हणजे let's go चला जाऊया, let's write चला लिहूया, let's speak चला बोलूया, राईट. आता हे झालं तुमचं लेट्स. आता ह्याच्यानंतर आहे तुमचं have to. बघा आता have to समजण्याकरिता तुम्हाला काय करायचंय, बघा I, we, you आणि दे असताना काय वापरायचं तुम्हाला have to, आणि ही, शी, इट आणि नेम असताना काय वापरायचंय हॅज टू. म्हणजे बघा have to म्हणजे काय असतं की जी गोष्ट म्हणजे ह्याची जी क्रिया बघा कशी असते की तुमच्यावर डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली तुमच्यावर फोर्स होतो, हे की नाही. जसे की बघा तुमचे आई वडील गावाकडे गेलेत, राईट, आणि तुम्हाला आता फोन येतो, म्हणजे आई वडील तुमचे काल गावाकडे गेलेत आणि आता फोन येतो, बाळ तुझं कसं चाललंय, राईट. मग तुम्ही काय म्हणता, बाबा तुम्ही नाही तर पाणी मला भरावं लागते, आई तू नाही तर स्वयंपाक मला करावा लागतो. म्हणजे काय ह्याचा अर्थ काय की करावा लागतो, जावं लागतं, प्यावं लागतं. म्हणजे काय I have to go म्हणजे काय मला जावं लागतं, I have to write मला लिहावं लागतं, he has to write त्याला लिहावं लागतं, शी हॅज टू स्पीक तिला बोलावं लागतं. त्यानंतर काय आहे हॅड टू. आता हॅड म्हणलं तर काय, ह्या सगळ्या कर्त्यांना तुम्ही हॅड वापरू शकता. ओके, काय सगळ्या कर्त्यांना म्हणजे बघा I had to go म्हणजे मला जावं लागलं, भूतकाळ काय करावं लागलं, जावं लागलं, प्यावं लागलं, अशी जेव्हा मराठीमध्ये वाक्यरचना येते त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचंय had to. I had to speak म्हणजे मला बोलावं लागलं, he had to speak त्याला बोलावं लागलं. आता त्याच्यानंतर बघा काय will have to. Will have to म्हणजे काय करावं लागेल, म्हणजे काय भविष्यासाठी, काय भविष्यासाठी.
मला करावं लागेल, मला जावं लागेल, असे जेव्हा वाक्यरचना मराठीमध्ये येते त्यावेळेस काय वापरायचं तुम्हाला? Will have to. बघा, विल आले म्हणजे काय लक्षात घ्यायचं की तुम्हाला हे भविष्यासाठी वापरायचे. बघा याची वाक्यरचना, I will have to speak म्हणजे मला बोलावं लागेल. I will have to write मला लिहावं लागेल. I will have to teach मला शिकवावं लागेल. I will have to come मला यावं लागेल. पहा, जसं तुम्हाला काळांचा वापर आहे तसाच ह्यांचाही वापर आहे. ओके, लक्षात घ्या, ह्याच्याशिवाय पण तुम्ही वाक्यरचना बनवू शकत नाही. आणि खूप महत्वाचा पार्ट आहे, मिस करू नका, लिहून काढा. एकदा नाही समजलं तर दुसऱ्यांदा पाहून घ्या. ओके, याचे नोट्स बनवा आणि यूज करा. काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि नवीन चॅनल आणि चॅनलवर नवीन असाल तर पहिलं चॅनलला सबस्क्राईब करा. आणि पुढील सेशनमध्ये आपण असाच एखादा कन्सेप्ट घेऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.